Hello guys, welcome back. तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rushikesh Patil blogging channel 7752 आणि आमचा हक्काचा आगरी चॅनल. तर मागे तुम्हाला दिसत असं रात्र आले आणि रात्री आपण ब्लॉग चालू केला आहे. तर आपण आलो आहे वाकलनला, मावशीची घरवाणी आहे, तिथे दत्तपूजा वगैरे आहे. तर तुम्ही बघा. आणि आपल्या 40 सबस्क्राईब बाकी आहेत 200 सबस्क्राईब व्हायला, तर ते पण आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण, लाईक पण करा आणि कमेंट पण करा. कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं आहे आपला ब्लॉग आणि तुम्हाला कोणत्या व्हिडिओ अजून बघायला आवडेल ते पण सांगा आणि तुम्हाला दाखवतो पुढे.
Okay Google, what's the weather tomorrow? Hey Google, explain how. Hey Google, explain how.
तर गाईज इथे बघा सगळी तयारी वगैरे झालेली आहे. उद्या आपली पूजा आहे. इथे समर्थांचं अधिष्ठान पूर्ण सजवलेलं आहे इथे आणि इथे हे दत्तपूजा होणार इथे, ते पण बघा. इथे आपला मावशीचं किचन आहे, सुंदर कसं आहे. आणि ही सगळी तुम्हाला नंतर सांगेन कोणी कोणी केले ते कसं काय. बाकी तुम्हाला दाखवतो आता बेडरूम. तर काहीच बेडरूमला दाखवू शकलो कारण की सगळे झोपले आणि रात्री व्हिडिओ काढतोय तर झोपलेत सगळे इथे. तर तुम्हाला बघू उद्या दाखवू आपण. होम टूर तुला करूच, ह्या ब्लॉगमध्ये नाही झालं तर आपण दुसरा ब्लॉग सेपरेट करू यासाठी. आणि आता जातो वरती आणि उद्या जेवायला पण आहे आणि सगळं सामान आम्ही वरती पोचवलं आहे. तर किती सामान तुम्हाला वरती पोचवलं ते पण दाखवतो. तर बघा पुढे दुसरा एक बेडरूम आहे. सेम डेकोरेट बेडरूम. बघा इथं सगळ्या भाज्या बिज्या कापून ठेवल्या ना अर्ध्या. इथं पाणी बिनी आणून ठेवलेलं आहे. आवरं बाटलं चरवल्यान मी सहा बाटलं चरवल्यान. वरती एवढं दम लागला थोडा. इथं बाटलं टेबल बिबल आणून ठेवले सगळं. इथं पाणी मारले आत्ताच. हे टोपा जेवायला बनवायचा. इथं सगळं आणून ठेवले, शिगऱ्या बिगऱ्या सगळं लावून ठेवले. तर आता आपण इथं थोडा थांबू, तर उद्या सकाळी ब्लॉग चालू करू आणि दाखवू तुम्हाला जेवढं होईल. बघूया, बघू आपण जेवढं दाखवा भेटेल तेवढं दाखवू. मेन म्हणजे कसं आहे, आपल्या बैठकीची पूजा असते इथे, दत्तपूजा म्हणजे, त्यामध्ये व्हिडिओ सहजासहजी नाही काढून देत, पण बघूया आपण काढू, तुम्हाला दाखवू आम्ही. तर भेटू आपण उद्या सकाळी.
तिथं पण असे बारीक फुलं आणायला पाहिजे नाही का? ते बदल बिदल असतात तर.
तर गाईज, आम्ही रात्री 1 वाजता खायला बसल्या, खायला भूक लागले जाम. किती वाजले?
किती वाजले?
1 वाजले ना? 12 वाजले.
कॅमेरा मावत बी नाही.
ना मीच खाल्लं
ब्लॅक ब्लॅक बघा, हे जास्त डार्क ब्लॅक आहे,
याच्यानं भरते
डार्क चॉकलेट,
देतो दुरू.
हे लाईट चॉकलेट.
बाबा आवळा खाल्ले आम्ही.
मी हो ते.
पिझ्झा खाऊन झालं ना, अजून मी नाही हो.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर उठलो आपण आणि तयार वगैरे झाले. डोळे बघा असेल, हे बघा, पूर्ण लाल झाले असे. झोप नाही झाली, लवकर उठलोय 4 वाजता. तर सगळे गेलेत, मी थोडा लेट झाला होता जायला, तरी पण 6 वाजले आता. तर आता चालले वरती पण जेवण चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे, खालती पण चालू आहे तयारी. अजून पूजेसाठी कोणी आलं नाही अजून. सगळं सामान आपल्या इथे रेडी आहे, बघूया आणि भेटतो तुम्हाला पुढे. तर बघा, इथं मांडव वगैरे घातलाय आणि ते पूर्ण सकाळ अजून रात्र झाली. कोंबडा अडवतोय आणि धुका वगैरे. तर गाईज, आलो वरती, इथे प्रसाद वगैरे बनवायला लागला. ते आमची भाजी कापायला लावली आहे भाजी. म्हणजे कांदे कापायला असेल. रोहित लढते काय डोलेवर डोलं. इकडे मामा जेवायला बनवून घेतले.
गॅस पण कमी करा.
फोडणीला घेतली फोडणी. काही बघा, सकाळ सकाळी अख्खा धुका धुका. 7 वाजले तरी पण धुका बघा किती आहे. सगळी शेता. आणि यांचा इकडे आपला कार्यक्रमचा जेवायला चालू आहे. तर काही इथे झाली पूजा तयार चालू, म्हणजे तयारी करायला आलेत आपले.
बस नको, थोडंसं हाताने हे करून आणि याच्याने अर्धा उंबरठा पुसून घ्या. देवीला ठेवा खाली ठेवा हा राहू दे.
ठेव साईडला.
गणेश विडा आहे, ठेवा साईडला. तर इथे पूजा करून मग आपण सरकू तिकडे. हात ना पोचणार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु
एक
अक्षता व्हायच्या, सुपारी व्हायची, तुम्ही व्हायची. अलंकाराच्या अक्षता समर्पयामी.
थोडासा.
सोड. बघ, असं चिमटीने हळद व्हायची.
आलं.
पलीकडे
हात पुस, हात.
नाही, नक्की नाही.
हात पुस, हात पुस.
काढा, काढा. हा घ्या ना, हा घ्या. हा घ्या, हा ठेवा. ठेवा, तो पाला खाली ठेवा, साईडला ठेवा. हो आहे. नमस्कार. नमस्कार. या आता तुम्ही पण अक्षता व्हा इथे.
हात पुसून मिक्स होतो ना.
नमस्कार करायचा. नमस्कार. हा, पण थोडं थोडं एक एक थेंब टाकायला लागेल.
वरून वरून.
एक पान पुसून. ताट त्यांच्या हातात. आता गणपतीच्या चरणावरती पहिला अक्षता हळद कुंकू व्हायचं आणि ओवाळायचं. हळद. ओवाळायचं गणपती. हां, आता यांना फक्त कुंकू लावा, त्यांना हळद कुंकू लावा. यांना फक्त कुंकू आणि दोघांच्या डोक्यावरती अक्षर टाकायच्या आणि दोघांना एकत्र ओवाळायचं. एकत्र ओवाळायचं. बस. त्यांच्या मागून तुम्ही उजवा पाय पुढे टाकून घ्यायचं. या.
ओम
ओम.
त्या अक्षता इथे त्याच्यावर मग ते आपण नंतर
फुलं आण, फुलं.
सिलेंडरला एक फुल ठेवा.
सो गाईस, तर आता आम्ही दोघं चाललोय दहिसरच्या नाक्यावर पनीर आणायला, की पनीर बाकी होता, म्हणजे काल ऑर्डर दिलेली, आज सकाळी आणायचा होता. तर चाललोय आम्ही. फुल थंडी होते, वाजते, फुल धुकं आहे अजून पण. आणि बघू आता किती लांब आहे अजून दहिसरला इथून, आहे जवळच आहे. भेटू तुम्हाला पुढे. आणि अजून लोढामध्ये पण जायचं आहे आपल्याला, अजून गुलाबजाम वगैरे घ्यायचे, गुलाबजाम पण घ्यायला जायचे आहे, अजून थोडी भाजी घ्यायची आहे. तर बघू, तुम्हाला दाखवेन पुढे. तर बघा, तर आपण आता पनीर घ्यायला, बाईने पनीर घेतले बघा 4 किलो. तर काय इथं आलो आपण डोंबिवलीला डायरेक्ट गुलाबजाम घ्यायला. बघा, डब्बा इकडं पॅक होतोय. इथं आपण जेव्हा चालू केलेलं आहे. इथं ओटी भरायला लावले, पूजा बिजा झालेली आहे.
नाही, मला नाही, तुम्हाला. आईला दे, तिला दे, तिला दे, तिने नाही खाल्ला.
मावशी इकडे बघ. चांगली आहे.
हा.